बाळासाहेबांच्या आशीर्वादानेच रामदास कदम वाल्याचा वाल्मिकी झाला...शिवसेना या चार शब्दामुळे आपण आज राजकारणामध्ये आहोत हे विसरू नका असा इशारा राजन साळवींनी दिलाय...उद्धव ठाकरेंची ईडी चौकशी करा, ठाकरेंपर्यंत खोके कसे पोहोचले हे तपासा अशी मागणी रामदास कदमांनी केली होती...यावर राजन साळवींनी पलटवार केलाय...
प्रत्यक्षात यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी आता केली एकनाथ शिंदे यांना. इकडची तिकडची चौकशी करण्यापेक्षा याला त्याला ईडी लावण्यापेक्षा ईडी उद्धव ठाकरे एकदा लागली पाहिजे आणि मग हा सगळे खोके आता पण दिले कुठे गेले ते सगळे बाहेर पडले पाहिजेत.
रामदास कदमांना माझा इशारा आहे की त्यांनी आपलं आत्मचिंतन करावं. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने वाल्याचा वाल्मिकी झाला. कोण रामदास कदम? शिवसेना चार शब्द आणि शिवसेना प्रमुख नसते रामदास कदम कुठे असता ह्याचा विचार त्यांनी करावा. शिवसेनेमुळेच आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे मंत्री, विरोधी पक्षनेते ही सर्व पदं ही चार शब्द शिवसेनेमुळे मिळालेली आहेत, तर त्यांना विसरू नये असं माझा त्यांना इशारा आहे.